केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून मागील दहा वर्षात केलेला विकास आणि त्याआधीची परिस्थिती जनतेच्या लक्षात आहे. त्यामुळे दक्षिणची जनता माझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे. जनतेच्या पाठबळावर या निवडणुकीत नक्कीच हॅट्रिक करू, असा विश्वास आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केला. सोमवारी संध्याकाळी आणि मंगळवारी सकाळच्या सुमारास शहर आणि ग्रामीण भागातील विविध ठिकाणी सुभाष देशमुख यांनी भेटी दिल्या. यामध्ये अमृतनगर, गंगाधरनगर, म्हाडा कॉलनी, ओम गर्जना चौक, ग्रामीण भागातील वांगी, वडकबाळ यासह अनेक ठिकाणी कॉर्नर बैठका त्यांनी घेतल्या. यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी भाजपाच्या कार्यकर्त्यांशीही संवाद साधला. कार्यकर्त्यांनी मला केवळ आता आठ दिवस द्यावे, त्यानंतर मी कार्यकर्त्यांसाठी पूर्ण पाच वर्ष सेवा करणार आहे, असं सांगत आमदार देशमुख यांनी कार्यकर्त्यांना प्रचार यंत्रणा कशी राबवावी, त्याचं नियोजन कसं करावं आणि प्रत्येक बूथवर जास्तीत जास्त मतदान कसं करून घ्यावं याबद्दल मार्गदर्शन केलं. अमृतनगर इथं नंदू पाटील, किशोर पवार, नरसिंह गुमटे, रवी सरमाळकर, शांताबाई शिंदे, प्रणव कुलकर्णी, उज्ज्वला पाटील, छाया जाधव आदी उपस्थित होते. गंगाधर नगर इथं याप्रसंगी advocate Hemant Mali, advocate Machale, advocate Konapure, advocate Londhe, advocate Manjunath Kakkalmeli, advocate Takalikar, advocate Sneha Sarbi तसंच सोसायटीचे सर्व सभासद, महिला, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिवयोगी नगर सोसायटी येथील सोसायटीतून मोठ्या मताधिक्यानं सुभाष देशमुख यांना निवडून आणण्याचा निर्धार तिथल्या रहिवासीयांनी केला. याप्रसंगी देवानंद चिलवंत, विशाल गायकवाड, संगीता जाधव, सोसायटीचे अध्यक्ष पाटीलताई, डॉक्टर सोळसे, हचडे सर, वळसंग सर तसंच सोसायटीचे सर्व सभासद, महिला, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. म्हाडा कॉलनी येथील बैठकीत आनंद बिराजदार, शिवराज सरतापे, विशाल गायकवाड, संगीता जाधव, हेमंत पिंगळे, मधुसूदन जंगम, महेश देवकर आणि नागरिक उपस्थित होते. वांगी येथील कॉर्नर बैठकीप्रसंगी तालुकाध्यक्ष संगप्पा केरके, शामराव हांडे, राहुल पुजारी, सुनील भनमाने आणि ग्रामस्थ उपस्थित होते. शेवटी आमदार सुभाष देशमुख यांनी वडकबाळ या गावी भेट देऊन नागरिकांना विकासासाठी महायुतीला साथ देण्याचं आवाहन केलं. यावेळी होगेप्पा पुजारी, सिद्धप्पा बिराजदार, परसप्पा गडदे, सुनील भनमाने, विलास राठोड आणि ग्रामस्थ उपस्थित होते.